Madhavi Lataji, तुमची आपकी अदालत या कार्यक्रमातील मुलाखत विलक्षण होती. तुम्ही खूप ठोस मुद्दे मांडले. तुमच्या बोलण्यात तर्क आणि उत्कटतेचा अनोखा संगम होता. माझ्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे शब्द आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदींचे. ज्यांच्यासाठी मोदींनी हे गौरवोद्गार काढले त्या आहेत madhavi latha, भाजपच्या हैदराबाद लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार. त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच त्या चर्चेत आहेत, कारण त्यांनी आव्हान दिलंय MIM प्रमुख असदुद्दीन ओवैसींना, तेही त्यांच्याच गडात. त्यामुळेच आज आपण madhavi latha कोण आहेत, त्यांची आतापर्यंतची राजकीय आणि सामाजिक कारकीर्द कशी राहिली आहे, सोबतच त्या हैदराबाद लोकसभा मतदारसंघात ओवैसींचा अशक्यप्राय असा पराभव घडवून आणू शकतात का, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. madhavi latha यांचा परिचय द्यायचा झाल्यास राजकारण हे सगळ्यात शेवटच्या क्रमांकावर येईल. भरतनाट्यम नृत्यांगना, चित्रकार, समाजसेविका आणि प्रशासक अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या धनी असलेल्या madhavi latha या हैदराबाद लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. हे त्यांच्या राजकीय प्रवासातील पहिलंच पाऊल आहे, पण त्यांच्या सामाजिक कार्यामुळे या भागात त्यांचं नाव आधीपासूनच प्रत्येक घराघरात पोहोचलंय. 3 मुलांची आई असलेल्या madhavi latha यांनी MA पर्यंतचं शिक्षण घेतलंय. त्या सध्या हैदराबादमधील एका हॉस्पिटलच्या प्रशासक आहेत. याच हॉस्पिटलच्या माध्यमातून त्या आरोग्य क्षेत्रात समाजसेवेचे कार्य करतात. त्यांनी मागच्या 20 वर्षांपासून हिंदू मुस्लिम असा कोणताही भेदभाव न करता हैदराबादमधील गरीब वस्त्यांमध्ये जाऊन आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली. त्यांच्या याच समाजसेवेच्या कार्याने प्रभावित होऊन भाजपनं त्यांना या लोकसभा निवडणुकीत असदुद्दीन ओवैसींच्या विरोधात उमेदवारी दिली. त्यांना उमेदवारी जाहीर झाल्यापासून माध्यमांमध्ये madhavi latha चर्चेचा विषय ठरल्या, पण ओवैसींच्याच गडात त्यांचा पराभव करणं हे आजपर्यंत अशक्यप्राय असं आव्हान त्यांना पेलणार का, हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळेच आज आपण हैदराबाद लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेऊया. हैदराबाद लोकसभा मतदारसंघात मालकपेठ, कारवन, गोशामहाल, चार मिनार, चंद्रयानगुट्टा, याकुतपुरा आणि बहादूरपुरा असे 7 विधानसभा मतदारसंघ येतात. यातील गोशामहल विधानसभा मतदारसंघात भाजपचे फायरब्रँड नेते टी राजासिंह आमदार आहेत, तर उर्वरित 6च्या 6 विधानसभा मतदारसंघात ओवैसींच्या MIM पक्षाचे आमदार आहेत. यावरून आपल्याला हैदराबाद लोकसभा मतदारसंघातील MIM पक्षाच्या ताकदीचा अंदाज येईल. हैदराबाद लोकसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास सुद्धा ओवैसी कुटुंबाच्या राजकीय वर्चस्वाचीच ग्वाही देतो. 1952 ला स्थापन झालेल्या या लोकसभा मतदारसंघात 1980 पर्यंत काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र त्यानंतर 1984 ला झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुलतान सल्लाउद्दीन ओवैसी विजयी झाले. हे असदुद्दीन ओवैसींचे वडील होते. 2004 पर्यंत त्यांनी या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर 2004 पासून लोकसभा मतदारसंघातून असदुद्दीन ओवैसी निवडून येत आहेत. म्हणजेच मागच्या 40 वर्षात झालेल्या 10 लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात ओवैसी पिता पुत्रांचा विजय झालाय.
2009च्या लोकसभा निवडणुकीत हैदराबाद लोकसभा मतदारसंघातून ओवेसींनी 1,13,000 मतांनी विजय मिळवला होता. तर 2014च्या लोकसभा निवडणुकीत ओवेसींनी 2,02,000 मतांनी विजय मिळवला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत ओवेसींच्या विजयाचे अंतर 2,82,000 इतके होते. यावरून आपल्या लक्षात येईल की हैदराबाद लोकसभा मतदारसंघात ओवेसींच्या मतांचा आकडा वाढतच आहे. मागच्या 10 वर्षातच ओवेसींनी देशभरात एक मुस्लिम नेता म्हणून आपली ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. त्याचा फायदा त्यांना हैदराबादमध्ये सुद्धा होताना दिसतोय. हैदराबाद लोकसभा मतदारसंघात 65% अल्पसंख्याक मतदारांची संख्या आहे. यातील सर्वाधिक संख्या ही मुस्लिमांची आहे. याच मतांच्या जोरावर ओवैसी कुटुंबीय 40 वर्षांपासून या लोकसभा मतदारसंघात आपली सत्ता राखून आहे. पण यावेळी ओवेसींसाठी ही निवडणूक कठीण जाणार असल्याचं बोललं जाते. याला कारण आहे मुस्लिम महिला मतदारांमध्ये असलेली madhavi latha यांची लोकप्रियता आणि मोदी सरकारच्या मागच्या 10 वर्षातील लोककल्याणकारी योजना. madhavi latha या ट्रिपल तलाक सारख्या कुप्रथेला आळा घालण्यासाठी पहिल्यापासूनच काम करत आहेत. सोबतच आपल्या समाजसेवेच्या कार्यामुळे त्या सर्व धर्मातील महिलांमध्ये लोकप्रिय आहेत. एकेकाळी महिला या घरातील पुरुष सांगेल त्या पक्षाला मतदान करत, पण आज परिस्थिती बदलली आहे. महिला वर्ग, खास करून मुस्लिम महिला वर्ग आता आपल्या मर्जीने मतदान करण्याला प्राधान्य देतात. त्या राजकीय दृष्ट्या तेवढ्या सक्रिय नसल्या तरी मतदानाच्या वेळी मात्र त्या आपल्या हिताचे निर्णय घेणाऱ्या उमेदवाराला मतदान देतात. हे मागच्या काही निवडणुकांमधून दिसून आले. हैदराबाद लोकसभा मतदारसंघात 2019च्या आकडेवारीनुसार महिला मतदारांची संख्या 10 लाखांहून अधिक आहे. त्यातील 3,97,698 महिलांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत मतदान केलं होतं. माधवी लतांची भिस्त याच महिला मतदारांवर अवलंबून असेल. महिलांसाठी आरोग्य सेवा, ट्रिपल तलाक सारख्या अनिष्ट प्रथा बंद करण्यासाठी उभारलेली सामाजिक चळवळ यामुळे madhavi latha महिला मतदारांमध्ये लोकप्रिय आहेत. फक्त त्यांच्या या लोकप्रियतेचे 3 मे रोजी मतदानात रूपांतर झाल्यास ओवैसींचा हा गड भेदण्यास माधवी लतांना कुणीही रोखू शकत नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.